Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल घंटा आयकॉन पण प्रेस करून घ्या, जेणेकरून स्वामींनी आपल्यासाठी जे पवित्र संदेश दिले आहे ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री Swami Samarth. भविष्यातील काळ कठीण असणार आहे. संकटे, अडचणी, अनअपेक्षित वादळ हे सगळं येणारच आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्याकडे एक दिव्य चावी आहे, स्वामींच्या नामस्मरणाची चावी. ज्या गोष्टी अजून घडलेल्या नाहीत पण ज्यांचा परिणाम तुम्हाला होऊ शकतो, त्या दूर ठेवायच्या असतील तर खंड न पाडता अखंड स्वामी नामस्मरण करा. कारण याच नामस्मरणात आहे संकटापासून सुटका, भीतीपासून मुक्ती आणि भविष्याच्या अंधारातून दिव्य प्रकाशाचे वाटचाल. स्वामी म्हणतात, फक्त माझं नाव घे, मी सगळं सांभाळीन. स्वामी भक्तांनो, तर चला पाहूया आज स्वामी काय सांगतात. स्वामींची सेवा, भक्ती, समर्पण याची गरज स्वामींना नाही, याची गरज आपल्याला आहे. ही सर्व साधना आपल्या अंतःकरणाच्या शुद्धीसाठी आहे. सेवा ही निस्वार्थ असावी, ती केल्यावर काहीतरी मिळेल यासाठी नको. सेवा म्हणजे प्रेम, अपेक्षा विरहित समर्पण. स्वामींचं अधिष्ठान परिसासारखं आहे. जो कोणी मनापासून भक्ती करतो त्यांचं जीवन कल्याणमय होतंच, पण स्वामी त्यांच्या नशिबाचं सोनं करतात. पण लक्षात ठेवा, भाव शुद्ध हवा, हृदय निर्मळ हवं, त्यांचं नामस्मरण अखंड हवं. चला तर मग शांत मनाने खालीलपैकी एखाद्या गोष्टीला स्पर्श करा आणि स्वतःला तयार करा येणाऱ्या काळासाठी. माझ्या प्राणप्रिय भक्तांनो, अंतःकरणातून काही गोष्टी सांगतोय, जीवाचे कान करून ऐका. भविष्यकाळ कठीण असेल, संकट येतील, त्यांना थांबवता येणार नाही, कारण संकट हा जीवनाचा भाग आहे. पण माझं नामस्मरण तुझं ओझं इतकं हलकं करेल की ते तुला फुलासारखं भासेल. त्यामुळे नामस्मरणात खंड नको, संकटापुढे झुकू नको, रस्ता खराब लागला तरी मागे वळू नको. गती कमी कर, पण पुढे चालत राहा, कारण पुढची वाट सुंदर आहे. आज दुःख आलंय, पण लक्षात ठेव, सुख येणारच आहे. नशिबाची चिंता करू नको, नशिबावर सोड. माणूस इच्छेने नशीब बदलू शकत नाही, पण भक्तीने, श्रद्धेने स्वामी नशिबाचं सोनं करू शकतात. येणाऱ्या काळात तुमच्या विश्वासाची परीक्षा होईल, पण त्या परीक्षेत तग धरायचा आहे, कारण तुझा स्वामींवरचा विश्वासच तुला प्रत्येक संकटातून बाहेर काढेल.
Swami Samarth हे नाव अखंड घ्या, सर्व प्रश्नाचं उत्तर त्यातच आहे. बाळा, काळजी करू नकोस, तुझ्या आयुष्याची नौका आम्ही चालवत आहोत. ज्याच्या पाठीशी आम्ही उभे आहोत त्याला कोणतीही वावटळ ढासळू शकत नाही. आमचं संरक्षण कवच इतकं बलाढ्य आहे की त्याच्या छायेखाली राहणाऱ्याच्या केसालाही धक्का लागत नाही. संयम, धैर्य आणि सबुरी हेच खरे भक्तीचे तीन स्तंभ आहे. हे गुण अंगी बाळगणारा सेवेकरी कोणतीही अशक्य गोष्ट शक्य करू शकतो. तू फक्त कर्म करत राहा, कारण सेवा हे साधन आहे आणि नामस्मरण हे रक्षण आहे. कधीही हे म्हणू नको की सेवा केली तरी काहीच मिळालं नाही, कारण सेवा ही अपेक्षेशिवाय केली तरच तिचं फळ अमृतासारखं असतं. स्वामींचं अधिष्ठान म्हणजे परीस. जो त्यांना मनापासून स्मरतो त्यांचं आयुष्य सोन्यासारखं झळकू लागतं. स्वामी म्हणतात, काळ कठीण असेल पण तू निश्चित राहा. भविष्यकाळात संकटं येतील, अडथळे येतील, पण ती रोखता येणार नाहीत. तरीही स्वामी नाम हे ओझं इतकं हलकं करेल की संकटं फुलाप्रमाणे वाटेल. रस्ता खराब असेल तर चाल, थांबू नको. गती कमी कर, पण मार्ग सोडू नको, कारण पुढचा टप्पा सुखमय असेल. जगात कोणालाही नियतीचं गणित समजलेलं नाही, पण तुमच्या कर्मामुळेच तुम्हाला दिशा मिळते आणि वळण पण. स्वतःच्या विचारावर चाल, लोकांच्या नाही, कारण विचार बाणासारखे असतात, जसे सोडतील तसेच परिणाम देतील. आता हा एक संकल्प कर, एक महिना फक्त हे बोलायचं, भगवंत नेहमी माझ्यासोबत आहे. मी खूप भाग्यशाली आहे. माझं शरीर निरोगी आहे. मी या जगातला सर्वात सुखी माणूस आहे. माझं काम यशस्वी होत आहे. माझी स्वप्न पूर्ण होत आहेत. फक्त एक महिना हे बोल आणि परिणाम बघ. विचार म्हणजे ब्रह्मांडात फेकलेला बॉल आहे, तो परत येतोच, तोच आकार घेऊन. म्हणून नकारात्मक बोलू नको, कारण शब्दातही शक्ती असते. रावण ब्राह्मण होता, पण अहंकारामुळे राक्षस झाला. शबरी दलित होती, पण प्रेमामुळे देवी झाली. तुझं नशीब तुझं वंश नाही, तुझं कर्म ठरवतं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री Swami Samarth. जर तुम्हाला हा संदेश उपयोगी वाटला असेल तर नक्की शेअर करा आणि इतरांनाही हाच प्रकाश दाखवा, कारण एका लाईकमुळे आम्हाला आणखी अशा पवित्र Swami Sandesh बनवण्याची प्रेरणा मिळते. तुम्ही कितीही योजना आखा, कितीही प्रयत्न करा, तरी जे वेळेला, नियतीला आणि स्वामींना मान्य आहे तेच घडणार आहे. आगामी काळ कठीण असू शकतो, पण हे क्षण तुमच्यासमोर सत्य उघड करतील.
कोण खरा आपला आहे आणि कोण फक्त सोयीचा. कधीकधी ज्यांना आपण आपले समजतो तेच आपल्याला क्षणात तुटक उत्तर देतात, आपली किंमत शून्य करतात. यालाच कलियुग म्हणतात. म्हणूनच जीवनात कुठे आणि किती गुंतायचं हे शहाणपणानं ठरवा, कारण शेवटी त्रास आपल्यालाच असतो. आणि हो, जर संकटावर मात करणं अशक्य वाटत असेल तर फक्त डोळे मिटा आणि देवावर पूर्ण विश्वास ठेवा. स्वामीवर श्रद्धा ठेवा. जे काही घडत आहे ते आज समजणार नसेल, पण उद्या नक्की कळेल. ते तुमच्या भल्यासाठीच होतं. अडचणींच्या तुरुंगातून सुटण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे स्वामींच्या पवित्र नामस्मरणाचा आधार घेणं. हे लक्षात ठेवा, जेव्हा तुमच्या मनात अंधार असतो तेव्हा देवावर पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. कधीकधी आपल्या मनाचा विश्वासच फुटतो, नियोजन फेल होतात आणि वाटतं की सर्व काही संपलं. पण तिथेच खरी परीक्षा सुरू होते. तुम्हाला देवावर विश्वास ठेवायचाच आहे, कारण त्यांचं नियोजन तुमच्या नियोजनापेक्षा हजारपट उत्तम असतं. स्वामी तुमच्या प्रत्येक संकटाला पाहून तुमच्या बचावासाठी आपल्या मार्गाने काम करत आहेत. आता बघा, देव संकटातून तुम्हाला कसं काढतो, तुमची कशी मदत करतो आणि कसं तुमच्या आयुष्याला उज्ज्वल करतो. एकदा एका जहाजाने समुद्रावर प्रवास करत असताना मोठ्या वादळाला सामोरं जावं लागलं. त्या भयंकर वादळात जहाज तुटून गेलं आणि त्यावर असलेल्या सगळ्यांनी आपले प्राण गमावले. पण एका व्यक्तीला काही अचूकपणे जिवंत राहण्याची संधी मिळाली. वादळाने त्याला एका दूरच्या बेटावर पोहोचवलं. तो बेट फारच निर्जन आणि एकटेपणानं भरलेला होता. त्या व्यक्तीने देवाकडे मनोभावे प्रार्थना सुरू केली, मदतीसाठी हात जोडले. दिवसाचे दिवस उलटत गेले, पण कोणतीही मदत येत नव्हती. तरीही तो बेटावर राहून टिकण्यासाठी जे जे मिळाले ते खाऊन जगण्याचा प्रयत्न करत होता. त्याची आशा संपत आली होती, पण तो हार मानला नाही. त्याने स्वतःसाठी एका छोट्या झोपडीची उभारणी केली, जिथे तो राहू शकतो. एके दिवशी अन्न शोधायला जाताना अचानक वीज पडून त्याची झोपडी जळून नष्ट झाली. परत जेव्हा तो आला तेव्हा त्यानं बघितलं की ती झोपडी पूर्ण जळून नष्ट झाली होती. त्याचं मन खूप दुखावलं. तो आकाशाकडे बघून म्हणाला, फक्त एक जागा होती माझी, तीसुद्धा तू जळून खाक केली. देवा, तू खूप कठोर आहेस. पण दुसऱ्या दिवशी सकाळी जाग आल्यानंतर त्यानं पाहिलं की समुद्राजवळ एक बोट आली होती. आनंदाच्या भरात त्याने त्या बोटीत चढला आणि त्या लोकांना विचारलं, तुम्हाला इथे यायचं कसं काय कळालं?
बोटीतल्या एका व्यक्तीने उत्तर दिलं, आम्हाला येथे फायर सिग्नल दिसला. तो व्यक्ती म्हणाला, मी तर काहीच केलं नाही. त्यानंतर त्याला समजलं की त्याच्या झोपडीचा जाळ झाला म्हणूनच मदत त्याला भेटू शकली. त्याने मनापासून देवाचे आभार मानले आणि आता त्याला विश्वास झाला होता की देव आपल्यासाठी कधीही दुर्लक्ष करत नाही. स्वामी भक्तांनो, हे सांगण्यामागचं मूळ कारण एकच, देवाचं नियोजन आपल्या नियोजनापेक्षा नेहमीच श्रेष्ठ असतं. आपण फक्त विश्वास ठेवायचा आहे आणि प्रामाणिकपणे आपलं कर्म करत राहायचं आहे. माझा माझ्या स्वामींवर पूर्ण विश्वास आहे आणि त्या स्वामी नामावरही माझी श्रद्धा आहे. म्हणूनच मला खात्री आहे, जे घडतंय ते माझ्या चांगल्यासाठीच घडतंय. जेव्हा तुम्हीही या विश्वासाने त्यांच्या नामात रंगता, जेव्हा कर्म करत राहता, तेव्हा आयुष्यात अशा गोष्टी घडतात ज्या कल्पनाही करता येत नाहीत. लक्षात ठेवा, तुमच्या दुःखाची शेवटची रात्र तीच असेल ज्या दिवशी तुमचा स्वामींवर निखळ विश्वास बसेल. स्वामी भक्तांनो, स्वीकार करा की जे काही घडतंय ते त्यांच्या इच्छेने घडतंय. ही गोष्ट ज्या दिवशी तुमच्या अंतःकरणात ठसेल त्याच दिवशी तुमच्या भाग्याचा उदय होईल. स्वामी सांगतात, जो स्वतःची मदत करतो आम्ही त्यालाच हात देतो. बुद्धी आहे, शक्ती आहे, धारणा आहे, संधी आहे, हे सर्व काही दिलं आहे आम्ही. ते वापरा, प्रयत्न करा आणि यशस्वी व्हा. आम्ही आहोतच, पण तोपर्यंत प्रयत्न सोडू नका. मनात एकच गोष्ट घट्ट ठेवा, सगळं चांगलंच होणार आहे. विश्वास असेल तर अशक्य गोष्टही सहज शक्य होईल. बाळांनो, कधीकधी परिस्थिती खूप कठीण वाटते, तेव्हा वाटतं स्वामी कुठे आहेत? पण लक्षात ठेवा, तेव्हासुद्धा आम्ही तुमच्यासाठीच काहीतरी करत असतो. संकट येणारच, भले भले साथ सोडतील, आपलेपणाचे मुखवटे गळून पडतील, तुमच्यावर फसवणूक होईल, आपलेपणाचा फसवा खेळ उघडं होईल, तेव्हा वाटेल संपलं, सगळं संपलं. पण लक्षात ठेवा, जेव्हा सर्व आशा संपतात तेव्हा स्वामी नावाचं अद्भुत खेळ सुरू होतो. तिथूनच अशक्य शक्य होतं. विश्वास ठेवा, आम्ही आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर निखळ विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक जरूर द्या, कारण तुमचं एक लाईक आम्हाला आणखी Swami Sandesh तयार करण्यासाठी प्रेरणा देतं.
स्वामी भक्तांनो, आजचा स्वामींचा पवित्र संदेश ज्याही भक्तांनी मनापासून ऐकला आहे त्यांनी फक्त कमेंटमध्ये हे टाईप करा, हो स्वामी आई, मी तुझा पवित्र संदेश पूर्ण ऐकला आहे आणि माझा तुझ्या पवित्र संदेशावरती पूर्ण विश्वास आहे. श्री Swami Samarth.